शेतकरी मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पी एम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अनुक्रमे अठरावा हप्ता व पाचवा हप्ता प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते शनिवारी पाच ऑक्टोंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वाशिम येथील पोहरादेवी येथील निधी वितरण समारंभात करण्यात येणार आहे. तर या समारंभासाठी राज्यपाल सी पी राधाकृष्णन व मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना या निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून सुरू केली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व शेतकरी पात्र कुटुंबास पती पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्य रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे समान तीन समान हप्त्यात प्रति वर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. तर पी एम किसान योजनेअंतर्गत दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर राज्यातील जवळपास एक पॉईंट दो वीस कोटी शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यात एकूण सतरा हप्त्यांमध्ये सुमारे बत्तीस हजार कोटीचा लाभ झालेला आहे. तर पी एम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात सन दोन हजार तेवीस व चोवीसपासून नमो शेतकरी महासन्मान योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पी एम किसान योजनेच्या चौदाव्या हप्त्यासाठी हप्त्यापासून पुढील प्रत्येक हप्ता वितरणावेळी लाभ देण्यात आलेला राज्यातील पात्र कुटुंबांना या योजनेचा लाभ अदा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीस व चोवीस व पंचवीस या आर्थिक वर्षात एकूण चार हप्त्यामध्ये एकूण एक्क्याण्णव लाख पंचेचाळीस हजार एवढ्या शेतकऱ्यांना रक्कम सहा हजार नऊशे एकोणपन्नास कोटी लाभ अदा करण्यात आला आहे. जून हजार तेवीसपासून आयोजित गाव पातळीवर गाव पातळीवर विशेष मोहिमाद्वारे पी एम किसान योजनेच्या लाभासाठी बंधनकारक असलेल्या बाबींची वीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांची पूर्तता झाल्याने देशपातळीवर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबाची संख्या आज रोजी योजनेच्या लाभासाठी पात्र ठरली आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या लाभ वितरणावेळी राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या, बँक खाती संलग्न, आधार संलग्न केलेल्या, के वाय सी पूर्ण केलेल्या एकूण एक्क्याण्णव लाख बावन्न हजार एवढ्या शेतकऱ्यांना बँक खात्यात एकोणीस हजार एकोणीसशे कोटीहून अधिक रकमेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. राज्यात या योजनेमधून दोन हजार कोटीहून अधिक रकमेचा लाभ शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हस्तांतरण करण्यात येणार आहे. तर या समारंभात पी एम किसान योजनेअंतर्गत रुपये दोन हजार तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत दोन हजार रुपये असा एकूण चार हजार रुपयेचा लाभ प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर राज्यातील एक्क्याण्णव लाख बा बावन्न हजार एवढ्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. तर आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा होईल. पी एम किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभ वितरण समारंभात जॉईन होण्यासाठी पी एम इंडिया वेबकास्ट या dot N I C dot in या लिंकद्वारे राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी सहभाग व्हावे असे आवाहन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या म्हणजे पाच ऑक्टोबर रोजी पी एम किसानचा व नमो शेतकरीचा दोन्ही हप्ते एकत्र वितरित होणार आहे. तर शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्यासाठी आपली जर के वाय सी किंवा काही इश्यू असेल तर लवकरात लवकर काढून घ्यावा अशी माहिती कृषी विभागामार्फत कळवण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह तुर्तास धन्यवाद.